नमस्कार, मी जितेंद्र वाईकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचं कारण आज असं आहे की आज हा वर्षाचा पहिला दिवस, मला आज दोन तारीख आहे आणि मला खूप जास्त आनंद होत आहे, कारण आपल्या चॅनलमध्ये एक असा पहिला व्हिडिओ जात आहे की ज्या व्हिडिओमध्ये आपण एक यशस्वी टीम सोबत बन बोलणार होतो आणि या वर्षातला ही पहिली यशस्वी टीमचा हा पहिला व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला सुद्धा नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा.
धन्यवाद जितू, धन्यवाद.
ओके, तर ही सगळी मंडळी आहे, ही सगळी यशस्वी टीम आहे मराठी चित्रपटसृष्टीमधली आणि तुम्हाला मला यांना वेगळी ओळख द्यायची गरजच नाही, पण तरी पण काय करणार, अँकर आहे त्यामुळे थोडंसं बोलावंच लागतं. ओके, तर हा फास्टर फेणेपासून जे वागळे की दुनियापर्यंत जे सगळेजण यांना प्रचंड प्रेम देतात असा Sumeet raghvan आपल्यासोबत आहेत. त्यांचा एक नवीन चित्रपट येत आहे. तसंच आमचा मित्र सुबोध, सुबोधने आम्ही एकत्र काम केलेलं आहे. सुबोधचा कुठलाही सिनेमा घ्या, कुठलाही विषय घ्या, सगळ्याच चित्रपटामध्ये एक यशस्वी कारकीर्द करणारा आमचा मित्र सुबोध आहे. आणि ऑफकोर्स संपूर्ण महाराष्ट्राच्या पटलावर सर्वांची लाडकी हिरोईन म्हणून ज्यांना पाहिलं जातं, एक सुंदर अभिनेत्री म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, अशी vaidehi parshuramia आपल्यासोबत आहे. तर आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मी the captain of the ship म्हणजे सुबोधशी बोलणार आहे. सुबोध, आता कट्यार झाली, कट्यार यशस्वी चित्रपट आहे. कट्यारनंतर पुन्हा एकदा लोकांच्या खूप जास्त भुवया उंचवल्या आहेत. त्याचं कारण आहे की पुन्हा एकदा एक यशस्वी नाटक आणि संगीत नाटक त्याच्यावर चित्रपट करतोयस, काय एक्सपिरियन्स आहे आणि काय वेगळं दिसशील या चित्रपटात?
कट्यार केला कारण मला असं वाटलं की का नाही आपल्याकडे शास्त्रीय संगीतावरती चित्रपट होत, आणि का शास्त्रीय संगीत जेव्हा चित्रपटातनं येतं तेव्हा ते कुठल्या तरी विनोदाचं कारण बनतं.
ओके, हां,
भारताची इतकी हजारो वर्षांची संगीताची परंपरा आहे आणि त्याच्यामध्ये इतक्या प्रचंड मोठ्या प्रतिभावंत कलावंतांचं योगदान आहे आणि आपल्याकडे इतकं सुंदर आणि इतकं आपला आत्मा असलेलं संगीत चेष्टेचा विषय बनून सिनेमातनं काय येतं? आपल्याकडे त्याच्यावरती संगीतावरती आधारित असलेला चित्रपट मराठीत का नाही?
ग्रेट,
आणि याचं एक शल्य मनात होतं. ते असतानाच कट्यार नाटक मी करत होतो आणि मला असं वाटलं की कट्यार नाटकावरती फार अद्भुत असा चित्रपट होऊ शकतो, कारण त्याच्या शक्यता ते नाट्य त्या नाटकात होतंच, उत्तम व्यक्तिरेखा होत्या, प्रेक्षकांवरती विश्वास होता, कारण त्यांना चांगलं हवं असतं.
Yes of course,
ते कुठल्या काळात कुठला चित्रपट येतोय महत्त्वाचं नसतं, चांगलं काय आहे ते त्यांना हवं असतं. आणि आमच्या सगळ्या संघाच्या प्रयत्नामुळे कट्यारवरती लोकांनी भरभरून प्रेम केलं आणि पुढे जाऊन परत आता मला गोष्ट मांडायची आहे. पुन्हा मी विचार करायला लागलो की आता आपल्याकडे काय, हां आता आपल्याकडे काय नाही आहे.
yes, पुन्हा एकदा मानापमानकडे. <laughs> येस येस,
गायकांचा चित्रपट करून झाला, शास्त्रीय गायकाचा चित्रपट करून झाला, आता आपल्याकडे काय नाही आहे.
राईट,
मग लक्षात आलं की आपल्याकडे परिकथाच नाही आहेत, आपल्याकडे फॅन्टसीज नाही आहेत. आणि वाईट वाटलं की का नाही आहेत फॅन्टसी आपल्याकडे.
असं आहे का की लोक बघत नाहीत? तर बघतात की डिझनीचं पिक्चर अतोनात चालत असतात, म्हणजे त्याला प्रेक्षक वर्ग आहे.
ऑफकोर्स, येस, हो, तिकडे विजन आहे.
आपण क कथा कादंबरी वाचतानाही आपण फॅन्टसीमध्ये रमतो, आपण परिकथांमध्ये रमतो, मग चित्रपटात का नाही रमत?
राईट.
आणि मग त्याच्यासाठी कुठला विषय असं असताना sangit मानापमान हे नाटक वाचनात आलं आणि असं वाटलं की याच्यावरती चांगली फॅन्टसी होऊ शकेल आणि त्याच्यावरती काम करायला सुरुवात केली. आणि मग पुन्हा एकदा आमच्या संगीत मानापमानच्या संघाच्या सगळ्या अथक प्रयत्नांमुळे हा चित्रपट आता पूर्ण झाला आहे आणि दहा जानेवारीला लोकांसमोर तो येतो.
ओके. ज्याप्रमाणे नाटकामध्ये संगीत हे महत्त्वाचं असतं, महत्त्वाचं होतं म्हणूनच संगीत नाटक म्हटलं जातं, तसं सिनेमातसुद्धा संगीत हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. आणि याच्यामध्ये काय वेगळं पण केलं आहेस का संगीताच्या माध्यमातून? याच्यामध्ये काय विशेष आहे मानापमानमध्ये? संगीताची काय जबाबदारी मोठी आहे असं ऐकलंय मी.
आपल्याकडे चित्रपट आणि गाणी हे खूप वेळा हातात हात घालून जात नाही. म्हणजे चित्रपट वेगळा चालला आहे, गाणी वेगळी चालली आहेत, असं होतं.
ओके.
माझ्यावरती खूप पगडा आहे म्युझिकल्सचा.
या.
साऊंड ऑफ म्युझिक असेल किंवा फिडलर ऑन the roof असेल किंवा ब्युटी अँड the beast असेल. आणि मला असं वाटतं की असं बोलता बोलता अचानक गाण्यात जाणारं आणि गाण्यातनं पुन्हा बोलण्यात येणारं, ज्याच्यातनं प्रसंगही पुढे जातोय, व्यक्तिरेखा ठसठशीतपणे समोर येतात, असं आपल्याकडे का नाही आपण प्रयत्न करायचा? आणि तो प्रयत्न मला असं वाटतं की संगीत मानापमानमध्ये शंकर एहसान लॉय यांच्याबरोबर आम्ही सगळ्यांनी करायचा प्रयत्न केला आहे की जिथे गाणं हे गाणं म्हणून येत नाही, तर तो एक प्रसंग आहे जो प्रसंग व्यक्तिरेखा गात आहेत, त्यामुळे त्याच्यातनं कथा कुठेही एका जागी थांबत नाही.
ओके.
किंवा आता काय, आता नुसतं एक गाणं चाललंय मग लोक पॉपकॉर्नला बाहेर जातात, तर असं होत नाही, कारण व्यक्तिरेखांचा आणि कथेचा प्रवास त्या गाण्याच्या माध्यमातून चालू राहतो. तर तो प्रयत्न या चित्रपटात.
खरंच आहे. ऑफकोर्स आम्हाला खूप जास्त अपेक्षा आहेत, कारण कट्यार तर सुपरहिट होतात, मानापमान हा त्याच्यापेक्षा मोठा सुपरहिट असणार याची आम्हाला गॅरंटी आहे, कारण तिकडे सुबोध आहे आणि सुबोधसोबत एक गायक कलावंत सुद्धा आहे, सुमित आहे. <laughs> सुमित, काय सांगशील या चित्रपटाबद्दल आणि मी तुझा काय रोल आहे याच्यामध्ये आणि तू गायलेस का याच्यामध्ये विशेष म्हणजे, कारण तू एक उत्तम गायक आहेस.
नाही नाही मी अ, जे अठरा गायक आहेत ते बैठकीचे गायक आहेत, अ, तर त्यामुळे आम्ही आंघोळीचे गायक आहोत. अ, तर त्यामुळे हो, गाण्याचं अंग आहे, पण अ, म्हणता हे जे हे जे काही घडलेलं आहे, हे जे काय शंकरजी आणि त्यांच्या चमूकडनं जे काय जी काय जादू अ, त्यांनी निर्माण केलेली आहे ना, ते खरंच ते ते ऐकूनच तुम्ही अ, तुम्हाला त्याच्याबद्दल अंदाज येईल. अ, पण नाही, मला मला प्र मला काय म्हणू त्याला, मला असं वाटतं की मी या चित्रपटाचा एक छोटासा भाग आहे, अ, कारण ह्याचा मी खरंच खूप ऋणी आहे, खूप आभार मानतो मी सुबोधचे आणि निखिलचे. अ, काही काही अ, कलाकृतींमध्ये ना अ, तुम्ही त्याचा एक भाग असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्यासाठी, म्हणजे हा पुढे जाऊन त्याचं काय होईल, तो इतिहास घडवेल, सुपरहिट होईल, हा सगळा भाग वेगळा.
ऑफकोर्स.
पण जेव्हा तुम्ही शोलेचा विषय काढता तेव्हा त्याच्यामधला सुरमा भोपाली असेल किंवा जेलर असेल, you know, हे सगळी महत्त्वाची पात्र आहेत.
हा, येस, करेक्ट आहे.
तर त्यामुळे जेव्हा एखादा असा चित्रपट होतो त्याच्यामध्ये मला एक अशी भूमिका करायला मिळते जी मी आतापर्यंत केली नव्हती, जी थोडी ग्रे शेड असलेली, खलनायकी छटा असलेली, हा रोल मी आतापर्यंत केला नव्हता.
ओके,
तर मला ही जबाबदारी माझ्यावर टाकणं हे ह्यासाठी मी <laughs> त्यांचे आभार मानेन.
खरंच स्किल आहे सुबोध, कारण एक पॉझिटिव्ह रोल करणारा, आयुष्यभर पॉझिटिव्ह रोल करणाऱ्या माणसाला तू थोडासा निगेटिव्ह शेड कसा देण्याचा प्रयत्न केलास? काय डेअरिंग आहे.
गोड चेहऱ्याच्या पाठीमागे लपलेला खरा चेहरा. आपल्याला जे समाजात अनेक अशा आपण व्यक्ती बघतो ज्या बातम्या वाचल्यानंतर कळतं की ह्या माणसाकडे बघून वाटत नाही असं करत असेल.
हो, खरं आहे. हम्म.
त्यामुळे कोण कसं दिसतं याच्यावरती तो कसं असतं हे ठरत नाही.
करेक्ट आहे.
तो जे असतो ते असतो. आणि गरज नाही की खलनायक म्हटल्यानंतर त्याला असं अकराळ विक्राळ मिशा हव्यात किंवा असा हवाय.
ओके,
खलनायक ही प्रवृत्ती आहे आणि ती प्रवृत्ती जो उत्तम पद्धतीने साकार करेल असा नट पाहिजे.
ग्रेट ग्रेट,
त्यामुळे तो नट सुमित शिवाय दुसरा कोण मला भेटला.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
खूप मजा आली करायला.
खूप छान वाटतं हे तुमच्या सगळ्या गप्पा ऐकून. आता नक्कीच हा एक्सपिरियन्स आम्हाला थिएटरमध्ये मोठ्या स्क्रीनवर जाऊन बघायला नक्कीच आवडेल. आणि the most prettiest girl we are having in Marathi industry.
आम्ही आता बाजूला होऊ.
Okay, नाही नाही नाही, you have to be नाही नाही नाही, तुमच्यामुळेच आहे ना सगळे.
या.
सो वैदेही, काय सांगशील, what was your experience?
आह, असं थोडक्यात मांडणं जरा अवघड आहे, पण <laughs>
आम्हाला ऐकायचं पण नाही थोडक्यात, आम्हाला तुझ्याकडनं भरपूर काय ऐकायचंय.
मला असं वाटतं मी खूप नशीबवान आहे की आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर या सिनेमानंतर पुन्हा एकदा या दोन कलाकारांबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली.
या येस,
अ, अर्थातच जिओ स्टुडिओज, निखिल साने, सुनील फडतरे आणि आमचे दिग्दर्शक subhodh bhave या सगळ्यांचे मनापासून आभार की पुन्हा एकदा अशी मला संधी देण्यात आली.
ओके, या, हां हां,
आज अ, कुठल्याही अभिनेत्रीचं स्वप्न असावं अशी ही भूमिका आहे, असा हा चित्रपट आहे. आणि आता सुमितदादा म्हणाला तसं की ह्या सिनेमाचा भाग असणं हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हम्म.
तो सिनेमा प्रेक्षकांना आवडावा अर्थात अशीच इच्छा आहे, कारण सगळ्यांनी मेहनत घेऊन एक वेगळा प्रयत्न केलाय. आपल्याकडे ज्या परिकथा आपल्याला पाहायला मिळत नाहीत ती एक त्या स्केलवरती तयार करण्याचा प्रयत्न केलाय. आपण अनेक इंग्लिश म्युझिकल्स किंवा ब्रॉडवे म्युझिकल्स यांना खूप उत्तम प्रतिसाद देतो. अ, अनेकदा बाहेर जाऊन आपण ते पाहण्यासाठी म्हणून अ, बाहेरच्या देशांमध्ये वगैरे जातो.
बरोबर आहे.
तर मला असं वाटतं की ह्या अशा विजनमुळे, subhodh bhave यांच्या विजनमुळे आज आपल्याला आपल्या हक्काची एक परिकथा मिळणार आहे आणि मला खात्री आहे की प्रेक्षकांना ती पाहायला खूप आवडेल.
ऑफकोर्स,
आणि अर्थातच शंकर एहसान लॉय यांचं संगीत आहे. प्रत्येक संगीत प्रेमीला अ, हवा हवासं वाटणारं ते ती एक त्रयी आहे आणि त्यांचं संगीत आपण ऐकत आलेलो आहोत इतकी वर्ष आणि त्यांचं संगीत असलेल्या सिनेमाचा आपण भाग आहोत. या सगळ्याच खरं तर मला असं वाटतं की अ, खूप अ, आनंदाच्या हीच एक
हीच एक परिकथा आहे.
या, ऑफकोर्स
परिकथा आहे खरं.
आणि त्या परिकथेचा एक भाग होता आलं याचा खूप खूप आनंद आहे.
या. मित्रांनो, याच नोटवर मी या ठिकाणी थांबणार आहे. ही परिकथा आहे आणि परिकथेतले हे सगळे नेते, अभिनेते, नेते नाही म्हणायचं, अभिनेते आहे सगळे. आणि नक्कीच मानापमान ज्याप्रमाणे संगीत नाटक हे सुपर डुपर हिट होतं महाराष्ट्रामध्ये, तसंच महाराष्ट्राच्या पाठीवर हे एक वेगळं नाव करून जाणारा चित्रपट ठरणार आहे, ज्या चित्रपटाचं नाव आहे संगीत
संगीत मानापमान.
मानापमान.
संगीतच नाव दिले ना, बरोबर?
हो हो हो,
हो हो.
येस, संगीत.
संगीत मानापमान,
तो रिलीज होत आहे दहा जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तेव्हा तुमच्या जवळ जवळच्या थिएटरमध्ये जाऊन नक्कीच बघा. त्या चित्रपट चित्रपटाचं नाव आहे संगीत.
संगीत
मान.
मानापमान.
मानापमान. धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.